आज असं जत्रा म्हणून तोंड वाज चकचकीत करूचो निर्णय घेतलाय. थोडीशी बियर्ड वाढलेली म्हणून ती वाज शेव करून घेतलंय एकदम मस्तपणे. ह्यो बघा फायनल लुक. तसा गुड्डी आता इलाला असा मुंबईसून घराकडे. त्यांनी काय हाडल्यान काय हाडल्यान तर बघूया. ही बघा, ही बाटली हाडल्यान. ही आता माझी, तुका नाही चल. ह्या बघा, ह्यो कसलो लॅम्प हाडल्यान. अभ्यास काय करूचा नाही, बसतो हाडून ठेवल्यानी. बाकी जत्रा म्हणून कॉलेजला चुकू शकणे नाही म्हणून गेलो कॉलेजात. बाकी ह्यो बघा आमचो क्लासरूम. सध्या तर मी एकटोच असे हडे. मग केली आम्ही जात्रेसाठी तयारी आणि तयार जाऊन गेलो जात्रेक. दर्शनासाठी लोकांची जर रांग लागलेली. आम्ही पण देवाचं दर्शन घेतला. डेकोरेशन बघा किती सुंदर केलेला असा. आतमध्ये पण एकदम भारी वाटता. मग गेलो आम्ही मित्राचे पैसे उडवूक. दादान तर पूर्ण आग लावून टाकली धडे. मग आम्ही खाला कोबी मंचुरियन. खाता बघा डुकर कसो. दुकान आहे यंदा बरी इल्ली आणि लोकांची गर्दी बरी होती. बाकी पुढच्या दिवशी कॉलेज होता म्हणून मी काही जास्त व्हिडिओ काढूक थांबाक नाही. तर बस इतक्याच, भेटाया फुडल्या व्हिडिओत.